नाही सकाळचं ट्विट किंवा सकाळी त्यांनी काही टीव्ही वरती बोलले ते आम्हाला माहिती नाही अजितदादांचा आणि आमच्या हॉस्पिटलचा काही कुठल्याच अर्थाने संबंध नाही सार्वजनिक आरोग्य विभागाचं जे काही काम चाललंय ते आमच्या यंत्रणेच्या मार्फत चालतंय याच्यामध्ये कुठल्याही अशा पद्धतीचं अनिमित्त किंवा अशा पद्धतीनं कुठला एक हॉस्पिटल एखाद्या व्यक्तीला हस्तांतरित विषय नाही त्यांना काय म्हणायचं हे आपण पहिल्यांदा बघितलं मे बी ते नगर विकास आहे ट्रस्ट ऍक्ट खालचा आहे किंवा काय सार्वजनिक आरोग्य विभागाशी हे सर्व विषय संबंधित नाही एवढं मात्र मी ठामपणे आपल्याला सांगितलं आज शेवटचा दिवस आहे राष्ट्रवादी शिवसेनेच शिवसेना म्हणण्यापेक्षा महायुतीचं पहिलं धोरण आणि आमच्या सर्व तिन्ही नेत्याने आम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त ठिकाणी महायुती म्हणूनच लढाई झाली अगदीच काय अडचणी असतील तर तिथे परत स्थानिक पातळीवरती छोटे मोठे विषय होतील तेही आम्ही समजून घेणार आहोत पण एकूणच पहिल्या टप्प्यामध्ये महायुती म्हणूनच आम्ही जिल्ह्यात आणि राज्यात लढतोय त्यातलाच भाग आहे आज बऱ्यापैकी फॉर्म भरण्याची लाट येत होता सगळ्याच पक्षांनी आपल्या हो आपल्या पद्धतीने आपले उमेदवार उभा केले अनेक ठिकाणी आघाड्या झालेल्या आपण बघितलं असेल तर स्थानिक तिथले आमदार तिथल्या माहितीचे सगळे नेते यांच्या समन्वय साधून जास्तीत जास्त आपण प्रयत्न केलाय अपवादात्मक एखादी गोष्ट असेल ती सुद्धा आम्ही समजून घेऊन पुढे झाला कागलमध्ये पण या ठिकाणी समजित गाडगे आणि संजय मंडलिक यांची युती होईल असं वाटत असताना अचानक मुश्रीफ आणि समर्जित गाडगे यांची युती झाली संजय मंडलिक कुठेतरी एखादी पाडण्याचा प्रयत्न झाला स्थानिक पातळीवरच्या राजकारणाचे हे संदर्भ आहे त्या सगळ्या संदर्भाचा आता स्पष्टता होईल पण मला असं म्हणायचं आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये एका बाजूला तिन्ही पक्षांनी एकत्रित लढावं हा मूळ आम्हा सगळ्यांच्यासाठी ज्या सूचना दिल्या होत्या वरिष्ठांनी त्या सूचना आणि त्यानंतर अपवादात्मक परिस्थितीत एखाद्या ठिकाणी अशी काही घटना घडली असेल तर त्याबद्दल सुद्धा वस्तुस्थिती आम्ही समजून घेऊन पुढे जाऊ सतीश पाटील यांनी जाहीर सभेमध्ये आरोप केला तो स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आरोग्य विभागातल्या भ्रष्टाचारातला पैसा या सगळ्या वापरला जाणार आहे आणि या आरोग्य विभागातले सगळे भ्रष्टाचार येत्या काळात आपण बाहेर काढणार असल्याचं खरं म्हणजे त्यांच्याकडनं मीच समजून घेईन नेमके भ्रष्टाचार काय काय आणि दोघं मिळून आम्ही बाहेर काढू काय बिघडणार नाही आपल्याला काम करायला संधी दिलेली लोकांनी ते चांगलं काम करायचं दिले भ्रष्टाचार करायचं नाही त्यामुळे मला असं वाटतं मी त्यांच्याशी माहिती मिळतो आणि त्यांच्याबरोबर सामुदायिकरित्या आम्ही दोघं म्हणून कष्ट करतो पण काँग्रेसचे नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाल्यामुळे कुठेतरी हे सतेज पाटील अशा इशारा दिलेला मला असं म्हणायचं आहे की निवडणूक महानगरपालिकेची आहे आणि अजून ते सुरू आहे त्यामुळे या सगळ्या बद्दल अजून सुद्धा त्याच्यातले एकूण वस्तुस्थिती किंवा तिथले आरोप प्रत्यारोप होत राहतील परंतु प्रश्न असा आहे की वस्तुनिष्ठ पद्धतीने निवडणुकीला आम्ही सगळेजण सामोरे तिथली स्थानिकचे नगरसेवक आणि त्या निमित्तानं उद्या होणाऱ्या सगळ्या निवडणुकीच्या रागरंगाच्या निमित्तानं ते पुढे असतील पण हरकत नाही त्या सगळ्याची वस्तुस्थिती समजून घेऊन पुढे जाऊ काल फडणवीस साहेबांनी सांगितलं सगळीकडे पातळीवर असं सांगितलं जिल्ह्यात अशी परिस्थिती आहे का बऱ्याच ठिकाणी आहे आपण जर बघितलं असेल तर आता यड्रावकरांच्या ठिकाणी म्हणजे तिन्ही आमच्या जे काय त्यांच्याकडच्या नगरसेवक आहेत तिथे बऱ्यापैकी आम्ही सगळे एकत्रित काम करायचं आहे आपण आता बघितलं कागलमध्ये थोडस अपवादात्मक त्याला घटना घडलेली आहे बाकी ठिकाणी सुद्धा जिथे शक्य होईल तिथं आम्ही सगळ्यांनी समजून घेतलेला आहे आणि एखादा अपवाद जरी झाला तरी सुद्धा आपण सगळेजण सामुदायिक शेवटी महायुती म्हणून आणि परत आम्ही एकत्र येणार त्यामुळे या सगळ्याचा कॉमन अजेंडा असा आहे की एकूण तेरा शून्य जे करायचं आहे ते, त्या तेरा शून्य साठी महायुती म्हणून आम्ही सगळेच जण सज्ज होऊन कामाला लागणार आहोत जे काही छोटे मोठे किरकोळ काही आमच्या आमच्यामध्ये मतभेद असतील ते सुद्धा दुरुस्त करण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतो लोकसभा विधानसभेला टोकाची आणि आताच्या निवडणुकीला एकत्र कागलकर कागलकरांचं हे वागणं बरं नव्हतं अशी एक टीका व्हायला तुम्हाला काय वाटते हे वागणं बरं आहे की नाही तीन वाजले तीन वाजल्यानंतर आता पाच वाजले आता दोन तास तर ता। वस्तुस्थिती आपण समजून घेऊया एखाद्या गोष्टीवरती परदेशी प्रतिक्रिया घेण्यापेक्षा सुद्धा वस्तुस्थिती बघून गेलो तर बरं होईल मला वाटतं आणि त्याच्याही पलीकडे ही निवडणूक मुळात स्थानिकची आहे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आम्ही सगळेजण ज्यावेळी पक्षीय पातळीवरचं बोलतो तेव्हा स्थानिक पातळीवरच्या लोकांना सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे बऱ्याच वेळा असा गोंधळ होतो आमचा की आम्ही सगळ्या एकूण आमच्या राजकीय भूमिका करत असताना खालच्या माणसाला जर समजून नाही घेतलं तर आमची आम्ही सुद्धा त्यांच्यावरती आनंद त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा उलगडा एक दोन दिवसात होईल निश्चितपत्र काढले त्यामुळे त्यांनी असं म्हणले की आम्ही जो आता निर्णय घेतलाय तो कुठल्याही कार्यकर्त्याला विचारून घेतलेला ना नाही त्यामुळे कार्यकर्त्यांनी माफ करा कसं कार्यकर्त्यांनी म्हणूनच मी म्हणतोय की अजून आम्ही सगळी मंडळी सुद्धा त्या सगळ्या विषयाची संपूर्ण माहिती घेतलेली नाही नामदार बोसी साहेबांशी आम्ही बोलू किंवा त्याची सगळी स्पष्टता तेही करतील त्याच्यानंतर प्रतिक्रिया देणं उचित सुद्धा हा अनपेक्षित आघाडी आहे अनपेक्षित असं नाही स्थानिक पातळीवरती आताच्या दिवशी तीन वाजेपर्यंत बऱ्याच महाराष्ट्रात जर तुम्ही युट्यूब उघडलं तर आणि उद्या पेपर उघडला तर आपल्याला बघायला मिळेल की बऱ्याचशा घटनाक्रम गमती जमतीचे झाले शेवटी कार्यकर्ता आणि त्याचा असणारा प्रचंड उत्साह आणि त्या उत्साहाला योग्य पद्धतीने व्यसन घालताना का शेवटी नेत्यांना सुद्धा कसरत करावी लागते मे बी असा काही प्रकार असेल त्याची वस्तुस्थिती निश्चितपणे आपल्याला तासात समजून येईल पण तासाला परिस्थिती बदलते राजकारणामध्ये दोन्ही गोष्टींचा सा समन्वय साधने गरजेचं आहे आणि त्यालाच नेतृत्वाची कसोटी लागते काल <laughs> तुमच्या समोर काल तुम्ही जाणे आकुदर antisymmetric मध्ये भाषणात मांड होते आता मी जाणार कार्यकर्त्यांच्या शिव्या खाण्यासाठी माझे कान आसुसलेले आहेत आता त्यांची पावणा पूर्ण झाली असं मुस्लिम साहेब हे अनुभवी नेते आहेत अनेक वर्ष त्या निवडणुका लढवतात त्यातल्या सरायात सरावातलं त्यांचं जे काही भाषण होतं ते भाषण होतं त्यामुळे त्या सगळ्या पद्धतीने ते बोलले असतील त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे त्यामुळे मला वाटतं की त्याच्यावरती हीच प्रतिक्रिया वगैरे